नमस्कार तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी ए चार्टमध्ये सुधारणा झालेली आहे. सविस्तर उत्तर जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर भारत सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सरकारने महागाई भत्त्यात लक्षणीय वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. थकबाकीचे तीन हप्ते. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे केंद्र सरकारने अठरा महिन्याच्या प्रलंबित महागाई भत्त्याची रक्कम तीन हप्त्यामध्ये देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार सव्वीस या कालावधीत कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाईल. विशेष म्हणजे उच्च श्रेणीतील कर्मचाऱ्यांना या निर्णयामुळे दोन लाख रुपयापेक्षा अधिक रक्कम मिळू शकणार आहे. राज्यनिहाय परिस्थिती. महागाई भत्त्याच्या संदर्भात प्रत्येक राज्याची स्थिती वेगळी आहे. उदाहरणार्थ, उत्तर प्रदेश राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात बेचाळीस टक्क्यांची वाढ केली, तर छत्तीसगड राज्याने अडतीस टक्क्यांची वाढ जाहीर केली. प्रत्येक राज्य आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आणि कर्मचाऱ्यांच्या गरजाचा विचार करून महागाई भत्त्याचे दर ठरवते. आर्थिक प्रभाव आणि फायदे. महागाई भत्त्यातील या वाढीचा सकारात्मक प्रभाव कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन जीवनावर पडणार आहे. क्रयशक्तीत वाढ. महागाई भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीत लक्षणीय वाढ होणार आहे. यामुळे त्यांना दैनंदिन गरजा अधिक चांगल्या प्रकारे भागवता येतील. शिवाय महागाईच्या वाढत्या दरामुळे होणारा आर्थिक ताण कमी करण्यास मदत होईल. जीवनमान सुधारण्यास वाढीव महागाई भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण वेतन वाढणार असून त्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. यामुळे त्यांना चांगले आरोग्य, शिक्षण आणि इतर मूलभूत सुविधांवर खर्च करता येईल. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय आर्थिक सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल आहे. त्यामुळे त्यांना वाढत्या महागाईचा सामना करण्यास मदत होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. शिवाय या निर्णयामुळे सरकारी क्षेत्रातील कामकाजाची गुणवत्ता वाढण्यास सुद्धा मदत. तर या बातमीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना जर अठरा महिन्याचा थकीत डी ए जर मिळत असेल तर लवकरच राज्य सरकारनं सुद्धा ते लागू केलं पाहिजे. या संबंधातील अपडेटेड बातमी तुम्हाला या चॅनलवरती मिळेल, त्याकरता एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.